2025 कष्टांचं वर्ष, पण स्वामी समर्थांची कृपा कधीच कमी होत नाही. कठीण काळात स्वामींची सेवा कशी करावी? काळ कितीही कठीण असो, swami samarth नेहमी आपल्याजवळ असतात. हे 2025 वर्ष अनेकांसाठी खूप कठीण गेलं आहे. कोणाचं मूल आजारी पडलं, कोणाचे वडील गेले, कोणाची आई रुग्णालयात, तर कोणी मृत्यूच्या दारातून परत आले. पण या सगळ्यात एक गोष्ट कायम होती, स्वामी समर्थांची कृपा. स्वामी म्हणतात, मी माझ्या भक्तांना कधीच सोडत नाही, पण जेव्हा भक्त स्वतःला हरवतो तेव्हा मी त्याला पुन्हा सापडवतो. चला पाहूया, अशा कठीण काळात स्वामींची सेवा कशी करावी आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर त्यांची कृपा कशी राहील. स्वामींची सेवा म्हणजे काय? सेवा म्हणजे फक्त पूजाच नाही. सेवा म्हणजे प्रेम, श्रद्धा आणि कृतज्ञता. जर आपण रोज सकाळी मनापासून म्हणालो, स्वामी, आजचा दिवस तुमच्या चरणी अर्पण करतो, तर तीच खरी सेवा आहे. जर स्वतः करू शकत नसाल तर घरात कोणीतरी सेवा कशी करेल? जर आपण आजारी असाल, वयस्क असाल किंवा बाहेरगावी असाल, तरी घरातल्या कुणाला तरी स्वामींचं नाम घ्यायला सांगा. मुलाला, नवऱ्याला किंवा आईला फक्त एवढं सांगावं, दररोज एकदा ओम श्री स्वामी समर्थाय नमः म्हण. बस, त्या एका मंत्रामुळे संपूर्ण घरात स्वामींचं संरक्षण कवच तयार होतं. दररोजची सेवा, डेली रुटीन ऑफ सेवा. सकाळ, देवघरात दिवा लावा, अगदी छोटा असला तरी चालेल. एक वेळा स्वामींचं नाम घ्या, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. घरातल्या सगळ्यांची नावं मनात घेऊन म्हणावं, स्वामी, सगळ्यांवर तुमची कृपा राहू द्या. दुपार, काम करताना किंवा स्वयंपाक करताना स्वामींचं नाम घेत राहा. एखादं भजन लावा, त्या तरंगलहरींनी घराचं वातावरण बदलतं. संध्याकाळ, पुन्हा एकदा दिवा लावा. स्वामी समर्थ चरित्रातील एक पान वाचा. दिवा लावल्यानंतर म्हणावं, आजचा दिवस तुमच्या कृपेने पार पडला स्वामी. स्वामी समर्थांचा विशेष मंत्र आणि उपाय. मंत्र, ओम श्री स्वामी समर्थाय नमः 108 वेळा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 11 वेळा. उपाय, गुरुवारी गोड नैवेद्य दाखवा. घरात हळद कुंकूचा दिवा लावा. प्रत्येक रविवारी स्वामी समर्थांच्या नावाने एक चिमूट खडे मीठ पाण्यात टाका आणि घरभर शिंपडा, नकारात्मक ऊर्जा दूर होते. प्रार्थना, स्वामी समर्थ महाराज, आमच्यावर येणाऱ्या प्रत्येक संकटात तुमची कृपा सदैव राहो. आमच्या घरात कुणी दुःखात असेल तर त्याला तुमची शक्ती द्या. तुम्हीच आमचे रक्षण करता, मार्गदर्शक आणि आधार आहात. ओम श्री स्वामी समर्थ. जर तुम्हालाही यावर्षी जीवनात काही कठीण प्रसंग आले असतील तरीही स्वामी समर्थांवरचा विश्वास सोडू नका, कारण स्वामींचं एकदा नाम घेतलं तरी तुम्ही हजारो संकटांवर विजय मिळवू शकता. हा व्हिडिओ लाईक करा आणि स्वामी समर्थ नाव घेत सबस्क्राईब करा, म्हणजे त्यांच्या कृपेचा संदेश प्रत्येक घरात पोहोचेल. ओम श्री स्वामी समर्थ.